म्हैसाळ दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी विजयनगर म्हैसाळ ते कागवाड हद्द राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. त्यामुळे भाजपचे धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वात म्हैसाळ येथे राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता यांचे प्रतिनिधी माननीय श्री शेडे साहेब आणि रजपूत साहेब यांनी निवेदन देऊन रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची विनंती केली आहे. आणि यावेळी भाजपचे मिरज तालुका विधानसभा प्रभारी आणि भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य धनंजय कुलकर्णी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे आणि देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. गांधारीची भूमिका घेतलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी निदर्शने करून निवेदन देण्यात आले. यावेळी तीन दिवसात रस्ता दुरुस्त करतो असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. आणि यावेळी उपअभियंता शेडेसाहेब, रजपूत साहेब, धनंजय कुलकर्णी, रमेश पाटील, देव गौराजे, गणेश निकम, नेमिनाथ चौडाज, विठ्ठल बंडगर, अवधूत नलवडे, संजय कोळी, बाळासाहेब घोरपडे, सुभाष हिंगमिरे, मनोज मगदूम, भरत पाटील, जितेंद्र माळी, मोहिनी कुलकर्णी, अश्विनी घोरपडे, तयव्वा अंबी, अर्चना पाटील, लीलावती सपकाळ, रुपाली सावंत, सुनीता चौगुले, सुशीला राजमाने, अनिता यळमल्ली, सुनीता बनसोडे, पूजा भाट, नम्रता पाटील, अनिकेत नालसाहब मुल्ला, दत्ता जगताप, संतोष पवार यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
दुरुस्त, खराब रस्ते दुरुस्त.
ते मागच्या गाड्या गाड्या गाड्याचं घ्या. गाड्या थांबल्या, गाड्यांचं शूटिंग घ्या की.
आज आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केले आणि आंदोलन करण्याचा उद्देश असा आहे की हे जे रस्ते खराब झालेले आहेत हे रस्ते दुरुस्त करण्यासाठी आम्ही विनंती साहेबांना केलेली होती. पावसामुळे रस्ते खराब झाले हे सुद्धा आम्हाला मान्य आहे, परंतु कुठेतरी होणारे ऍक्सिडेंट थांबले पाहिजेत. या माध्यमातून जर एखादा अपघात मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण याची भूमिका कुणीतरी घेतली पाहिजे.
गाड्या गाड्या थांबलेल्या शूटिंग घ्या.
या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी म्हैसाळच्या वतीनं आज आम्ही हा रास्ता रोको करतोय.
तिरकं जाऊन तिरकं घ्या तुम्ही.
रास्ता रोको करण्यापेक्षा आम्ही निवेदन देण्यासाठी साहेबांना इथं आलेलो आहे. रास्ता रोको करून कोणत्याही पद्धतीची लोकांची अडवणूक होणे असा आमचा विश्वास आहे, अशी आमची भूमिका आहे. परंतु साहेबांनी याची दखल घेऊन हे रस्ते तात्काळ दोन दिवसामध्ये दुरुस्त करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि जर हे रस्ते दुरुस्त झाले नाहीत साहेब तर आम्ही आमरण उपोषणाला बसू अशी आपल्याला खात्री देतो. या यासाठी तुम्हाला आम्ही इथं विनंती केली की आपण यावेत आणि हे रस्ते तात्काळ दुरुस्त करावेत. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास देणे आणि प्रशासनाला त्रास देण्याची आमची भूमिका नाही, परंतु म्हैसाळची जनता रोज इथं पडते.
मी मोहिनी धनंजय कुलकर्णी, आम्ही म्हैसाळ गावचे रहिवासी आहे. मिरज विजापूर रोडवरती मेन रोड आहे, हा हायवे आहे. इथं आम्हाला खूप त्रास होत आहे, खूप खड्डे पडलेले आहेत इथं. येता जाता खूप ऍक्सिडेंट व्हायला लागले. आमची मुलं पण कॉलेजला वगैरे जाणारी आहेत, शाळेच्या बसेस येत आहेत. कुठंतरी मोठा ऍक्सिडेंट झाला तर मुलांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतंय. त्यामुळे लवकरात लवकर ह्या रस्ता दुरुस्ती व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. निवेदन पण आम्ही दिलेलं आहे, लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी.
विजयनगर म्हैसाळ ती बाँड्री हा जो नॅशनल हायवे एकशे पासष्ट आहे, या हायवेवरती जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्डे गेले सहा सात महिने असेच आहेत आणि ते खड्डे दुरुस्त व्हावे या दृष्टिकोनातून गावातील बऱ्याच लोकप्रतिनिधी, आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी शासनाचा पाठपुरावा केला, त्याच्या बातम्या आल्या, परंतु त्याची दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी घेतली नाही. म्हणजे झोपलेल्याला उठवता येतं पण झोपलेल्याचं सोंग घेतलेल्याला उठवता येत नाही. अशी गांधारीच्या भूमिकेत असणाऱ्या प्रशासनाला कुठेतरी याची जाणीव व्हावी आणि रस्ते तात्काळ दुरुस्त होऊन आमच्या म्हैसाळकरांच्या जीवावर जे बेतणार आहे ते बेतून या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हे आंदोलन करण्याचा नियोजन केलं. हे आंदोलन करण्यामध्ये रस्ता रोको करण्याचा आमचा कोणताही हेतू नाही. आमचा हेतू अधिकाऱ्यांना ते खड्डे दाखवणे आणि त्यांना निवेदन देणे, त्यांना जाग आणणे हा उद्देश आहे. हे रस्ते करत असताना मोदी साहेब असतील, गडकरी साहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील यांनी प्रचंड प्रकारचा निधी या शासनाला, शासनामार्फत प्रशासनाला दिलेला आहे. परंतु प्रशासनानं देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. कुठेतरी उठायचं आणि भाजपच्या शासनाला शिव्या द्यायचा आणि आपली कुठेतरी कातडी बचाव धोरण जर शासन घे प्रशासन घेत असेल तर त्याला कुठेतरी जाग आणणं आमची जबाबदारी आहे. या दृष्टिकोनातून प्रशासनाला आम्ही सांगितले की हे खड्डे तात्काळ मोजून रस्ता सुस्थितीत करून द्यावा. रस्ता मोठा करण्याचा उद्देश तुमचा आहे तो नंतर होईल, परंतु आता आमच्या जीवावर जे बेतणार आहे ते कुठेतरी थांबावं आणि याच्यामध्ये लक्ष घालायचं काम हे खासदारांचं आहे. खासदार करतात काय? सहा महिने निवडून आलेले खासदार चमकोगिरी करतात आणि म्हैसाळसारख्या ज्या गावानं त्यांना चांगला प्रतिसाद दिला त्या गावामध्ये ते रस्ते करत नाहीत. म्हैसाळमध्ये भारतीय जनता पार्टीला लीड दिलं त्याचा बदला खासदार घेतायत का? आणि हे जर घेत असतील तर अशा खासदारांचा आम्ही धिक्कार करतो. खासदारांनी ही भूमिका स्पष्ट करावी आणि नॅशनल हायवेचे जे रस्ते खराब झालेत त्याचा पाठपुरावा त्यांनी करून लवकरात लवकर प्रशासनाला धारेवरून धरून हे रस्ते दुरुस्त करून द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो. जर ते रस्ते दुरुस्त करायणार नसतील तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे. दोन दिवसामध्ये तात्काळ हे खड्डे मुजले पाहिजेत हीच प्रशासनाला आमच्यातर्फे विनंती आहे. आम्ही उपअभियंतांचे जे प्रतिनिधी आहेत शेंडगे साहेब यांना, शेडे साहेब यांना आम्ही दिलं.